MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहरामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनला असून पंधरा दिवसातून एक वेळ पालिकेकडून शहराला पाणी पुरवठा केला जात असल्यानं शहरवासियांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. यावर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी येथील नाभिक गल्लीतील महिलांनी एकत्र येत थेट पालिकेमध्ये धडक मारत त्या ठिकाणी ठिय्या मांडल्याने प्रशासनाची भंबेरी उडाली आहे. जोवर पाणी मिळणार नाही तोवर या ठिकाणाहून न उठण्याचा निर्धार व्यक्त केल्याने अखेर मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी आज पाच वाजेपर्यंत पाणी देत असल्याचे लेखी आश्वासन संबंधित महिलांना दिले आहे आणि महिलांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतलं आहे.
फक्त आमच्या वार्डात पाणी येत नाही. तुम्ही मला सांगा, नाही का, एक मिनिट ऐका. दोन मिनिट, दोन मिनिट. पहिलं पाणी आम्हाला यायला पाहिजे होतं. आम्हाला पाणी न सोडता तुम्ही कासार गल्लीत पाणी सोडताय. आमच्या गल्लीत तुम्ही अन्याय करताय. कासार गल्लीत तुम्ही पाणी सोडताय.
आज या ठिकाणी तुम्ही अ, संपूर्ण नाभिक समाज आणि सुतार गल्लीतील महिला या ठिकाणी अ, म- म्हसवड नगरपालिकेत एक गट्टाने आलेला आहे. काय तुमची मागणी आहे, कशासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहे?
आम्हाला पाणी तेरा तेरा ते चौदावा दिवस आहे, पाणी नाही. घरात कसलंही पाणी नाही, पिण्यायोग्य तर नाहीच नाही, टँकरचं पाणी पण पिण्यासारखं नाही. पाणी कन्फर्म चौथ्या दिवशी आलंच पाहिजे. जर पाणी लांबत असेल तर तुम्ही बोर्ड लावा चौकामध्ये किंवा रिक्षाने पुकारावं लागेल की पाणी येणार नाही. त्यानुसार महिला कमी प्रमाणात वापरतील.
कमी प्रमाणात यूज करतील. आज जार घ्यायचा म्हणलं तर पाणी नाही म्हणून आम्हाला कळतंय. हा, आणि आम्ही इथून पाण्याची सोय झाल्याशिवाय, व्यवस्थित काय ते नियोजन झाल्याशिवाय जाणार नाही. घरी जाऊनही पाणी नाही, त्यामुळे काही काम नाही. खाऊन पिऊन आले, निवांत इथं बसणार आहे.
आमच्या गल्लीत पंधरा दिवस झाले आज पाणी नाहीये. दरवर्षी ही उन्हाळ्यात बोंब होती. फोन केला तर फोनवर नीट उत्तर देत नाहीत. फोन आज उद्या येणार पाणी, परवा येणार, अशी टोलवाटोलवी करतात. दरवर्षी पाणी पाण्याच्या टायमाला पहिले चार दिवसाला येत होतं, चार चारवरनं पाच दिवस झाले, पाचावरनं सहा, मग आठ दिवस झाले. बरं आठ दिवस झाले ठीक आहे, पण तुम्ही एक तास सुद्धा पाणी ठेवत नाही. फोन केला तर उचलत नाही, पाणी ठेवतो म्हणतात, बंद करतात. आणि दरवर्षी ही उन्हाळ्यात बोंब होती की पायपा फुटतात. बरोबर आमच्याच गल्लीच्या टायमाला पायपा कशा काय फुटतात. ही आज अकरा वर्ष, जवळजवळ अकरा ते बारा वर्ष झाली. आम्हाला सहा तारखेला पाणी आलं, आज पंधरा दिवस झाले पाणी नाही. बरं माणूस टँकर मागवतोय, पण टँकर मध्ये सुद्धा पाणी काय स्वच्छ नसतंय. गढूळ पाणी असल्यामुळे मुलांचं हे होत आहे, आरोग्य बिघडतंय. बस प्रत्येकाची परिस्थिती असते नसते अशी नाही. पाचशे रुपये माणूस जो रोज कमवतो त्यांना पाचशे रुपये कुठून आणायचे असं सांगा. रोज माणूस जो कमवणार आहे त्यांना टँकर तरी कुठनं मागवायचा सांगा तुम्ही. आता उत्तर द्या आमच्या प्रश्नाची.
वहिनी, सहा तारखेला पाणी
सहा तारखेला आलं होतं पाणी. आज
साहेब
आणि मतदान झालं तसं पाणी नाही. आणि मतदान होऊन किती दिवस झाले सांगा तुम्हाला.
मतदानाच्या वेळेस कुठलं येत होतं पाणी? चार दिवसाला, पाच दिवसाला. आता काय झालं? त्यावेळेस काय पाईप फुटला नाही, त्यावेळेस काय पाईप फुटला नाही, आता कसा पाईप फुटला?
वर्ष झाली.
बरं का, वाघ काका, आम्हाला वाल फक्त वेगळा पाहिजे, वाजता आम्हाला इकडे नको पाणी. पाणीच येत नाही आम्हाला. साधं नाही. तुम्ही आता पाणी सोडलं ना तर आम्हाला दोन तास पाणी सोडायचा. आम्हाला बरं का?
अहो, ह्यो सोडायचा असतो पाणी साहेब, त्याला ठेवायची कायम मग तो फोन उचलत नाही. हो.
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.